कोण हार मानणार, कोण फॉर्म मागं घेणार, कोण पक्षाच्या जोरावर लढणार तर कोण अपक्ष लढणार, असा प्रश्न पडलेला पारनेर जनतेला 4/11/2024 रोजी सगळं क्लिअर झालं. ते असं, राणीताई लंके ह्या राष्ट्रवादी शरद पवार गटाकडून लढणार, तर काशीनाथ दाते हे राष्ट्रवादी अजितदादा गटाकडून लढणार, तर संदेश कारले, माजी आमदार विजयराव आवटी, सगळ्यांचे लक्ष वेधून घेणारे विजूभाऊ आवटी हे अपक्ष लढा देणार. अजूनही काही उमेदवार आहेत, ते पण एकमेकांची चांगलीच डोकेदुखी बनवू शकतात. नमस्कार, मी सुरेश वाघ आणि Psycho Porg या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आता आपण हे समजून घेऊ की कुणाची काय ताकद आहे. तर पहिलं नाव येतं विजय सदाशिव आवटी यांचं. सुपा MIDCमध्ये स्थानिक मुलांना नोकऱ्या जास्त मिळाव्यात हा त्यांचा मुद्दा चांगलाच गाजतोय. त्यांच्या पाठीमागं तालुक्यातील तरुणाईचं पाठबळ आहे. याच ताकदीच्या जोरावर ते विरोधकांना घाम पण फोडू शकतात. दुसरं नाव येतं राणीताई लंके यांचं. राणीताई या नगर दक्षिणचे खासदार निलेश ज्ञानदेव लंके यांच्या पत्नी आहे. त्यामुळंच एका घरात दोन पदे नको अशी पण सामान्यामध्ये चर्चा आहे. राणीताई लंके यांची ताकद म्हणायची म्हटलं तर हंगा, सुपा, वाळवणे, रांजणगाव मशीद, म्हसणे, लोणी हवेली, जामगाव, काही प्रमाणात पारनेर आणि कान्हूर पठार या ठिकाणी ते एकट्या 50 ते 60% मतदान घेऊ शकतात आणि बाकीच्या ठिकाणी ते विरोधकांना तगडं आव्हान देऊ शकतात. त्यामुळंच राणीताई लंके या आमदार पदाच्या प्रबळ दावेदार आहे असं आपण म्हणू शकतो. तिसरं नाव येतं 3 वेळेस माजी आमदार राहिलेले विजयराव आवटी साहेब. ही माझ्या आयुष्याची लास्ट निवडणूक आहे असं घोषित करून आणि पारनेरला पाणी मीच आणणार असा अजेंडा घेऊन उतरलेले विजयराव आवटी साहेब. काम करावं तर विजयराव आवटी साहेबांसारखंच असं पण जनता म्हणते. आणि 3 वेळेस आमदार होऊनही तुमच्याकडून पारनेरचा पाणी प्रश्न सुटला नाही असं पण जनता कुठंतरी त्यांच्यावर आरोप करते. घड्याळाचं चिन्ह आणून आणि लाडक्या बहिणीचा पाठिंबा घेऊन या रणसंग्रामात उतरले काशीनाथ दाते सर. हे माजी जिल्हा परिषद सदस्य होते. टाकळी गटात त्यांची चांगली कामं आहे. लाडकी बहीण योजना ही कुठंतरी यांची ताकद बनू शकते असं मला वाटतं. पण राष्ट्रवादी अजितदादा गटाचं तिकीट हे विजूभाऊ आवटी यांनाच भेटायला पाहिजे होतं असं पण सामान्यमध्ये चर्चा झाली. पुढचं नाव येतं संदेश कारले यांचं. अहमदनगर तालुक्यातील जवळजवळ सगळीच गावं यांच्या हक्काची आहे आणि याच ताकदीच्या जोरावर ते विरोधकांना तगडं आव्हान देणार आहे हे मात्र नक्की. लोकसभेच्या वेळेस निलेश लंके साहेबांनी दिलेला शब्द पाळला नाही म्हणून त्यांच्यावर नाराज होऊन त्यांनी अपक्ष फॉर्म भरण्याचा निर्णय घेतला. हे आहे तोडीस तोड देणारे 5 उमेदवार. कोणाला लाडकी बहीण योजनेचा फायदा होतो तर कोणाला तरुण मुलांचा, कोण पाणी प्रश्नावर निवडून येतं का कोणाला पक्षाचा फायदा होतो का कोणाचं डिपॉझिटच जप्त होतं ते आपल्याला लवकरच कळेल. मी आणि माझ्या टीमने मिळून पारनेरकरांचा कल कोणत्या साईडला आहे, कोणत्या उमेदवाराचं वारं सुसाट पळतंय ते सामान्यांच्या मनातून जाणलं ते असं.
शेतकऱ्याचा काय वारी पाहिजे थोडा, शेतकऱ्याकडे लक्षच नाही देते.
का संदेश कारले का?
संदेश कारले माणूस चांगला आहे आणि नगर तालुक्यात तो चांगले मतं घेणार आणि आपले कसं चालणार.
एक जणाचं का तो निवडून येईल असं कोण आहे बाबा तुम्हाला वाटतंय असं?
तर सध्या परिस्थिती सगळं वातावरण पाहता आणि ते लंकेंचं पारडं जड वाटते, पण तरी
मला असं वाटतं विजूभाऊ येतील.
लोकांचा कल सध्या तरी महाविकास आघाडीकडे दिसतोय.
वाटतंय तुतारी.
माजी आमदार विजयराव औटी 15 वर्ष आमदार होते, अतिशय चांगलं काम केलं. परंतु 15 वर्षाच्या कामाचं कुठंतरी ते उभं राहून कचरा करतील का काय अशी जनतेच्या मनात प्रश्न पडला आहे.
यावर मी मराठा माणूस आहे. मराठा जरांगे पाटलाच्या जे आमच्या मराठ्याच्या भावना आहे ना, ते सगळे राणीताई लंके.
निलेशलंके फक्त करोनाच्या काळामध्ये बाप बाप मुलापाशी नव्हता आणि कोणीच कोणत्या जवळ नव्हतं, पण आमचे निलेशलंके साहेब झोपला का कस काय डॉक्टर सलाईन लावा, आमकं करा. त्या टायमाला वा कोण होता? खरं बोल. हरे रामकृष्ण हरी.